बार्शीचे भाजपाचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केल्याच्या निषेधार्थ सांगली जिल्ह्यातील मिरज येथे गरजवंत मराठा समाजाच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात आले. यावेळी आमदार राजेंद्र राऊत यांच्या पोस्टरला जोडे मारून निषेध आंदोलन करण्यात आले. मिरजेतील महाराणा प्रताप चौकात जोरदार आंदोलन करत निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी अनिकेत परब, संकेत परब, बाळासाहेब पाटील, महादेव नलवडे, विद्याताई नलावडे, अशोकभाऊ पाटील कोकलेकर, प्रकाश वाळेकर, नानाजी चव्हाण, शेखर भोसले, ओंकार सूर्यवंशी, महेश पाटील यांच्यासह मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक मराठा, एक मराठा.
भारत देश स्वातंत्र्य होऊन जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत. या पंजाबराव देशमुख माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला जे मराठ्यांना जे ओबीसी म्हणून जे आरक्षण दिलेलं आहे, पंच्याहत्तर वर्ष झालं कुठल्याही या मराठ्याच्या नेत्यांना आज दिलेलं नाही आहे. त्यांनी एक सामान्य मराठा आणि धनशक्ती कारखानदार, आमदार, खासदार असे हे मराठ्यामध्ये दोन व- त्यांचं वर्गीकरण होतंय. तरी यामध्ये मराठा आरक्षणामध्ये कुणी जर बाधा आणणार असेल, कुठलाही आमदार किंवा खासदार ह्या राजेंद्र राऊतसारखा, राजेंद्र राऊतला तर आता महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरून देणार नाही. जिथं दिसेल त्याला त्याला त्याचा तुडवल्याशिवाय सोडणार आम्ही. अशा पद्धतीचा कुठलाही मराठा आमदार खासदार जर केला मराठाच्या आरक्षणाविरोधात, त्याला पण अशाच पद्धतीने तुडवतील एवढं सांगतो आणि माझे दोन मिनिट दोन माझे दोन मिनिट शब्द संपवतो.
मराठा समाजाला लाभलेलं निस्वार्थी नेतृत्व माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांच्याविषयी एका गद्दार मराठ्यानं जे अपशब्द काढले, तो गद्दार मराठा बार्शीचा आमदार राजेंद्र राऊत याचा आम्ही तीव्र निषेध करतोय. त्यांना भाजपची चाटुगिरी करून असले शब्द काढणं बंद करावं. त्याला महाराष्ट्रात फिरायचं हे ऑलरेडी अवघड झालेलंच आहे आणि बार्शीवासी पण त्याला एकही सभा घेऊन देणार नाहीत, कुठं फिरून देणार नाहीत. आमदारकी तर सोडाच, आता तो माणूस म्हणून जगण्याच्या पण लायकीचा राहिलेला नाही आहे. एवढी गद्दारी त्यानं केलेली आहे आणि एवढी भाजपची चाटुगिरी ही उपयोगाची नाही हे त्यानं लक्षात द्यावं. आणि आम्ही सांगली जिल्हे सांगली जिल्ह्याच्या वतीनं त्याचा तीव्र निषेध करतोय आणि तो जिथं दिसेल त्या हरामखोराला तो जिथं दिसेल तिथं आम्ही चोप देणार आहोत. आज आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीनं त्या त्या गद्दाराच्या फोटोला जोडो मारो आंदोलन इथं केलेलं आहे आणि जरांगे साहेबांच्या समर्थनात आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.